सर्वप्रथम सर्वांना महाशिवरात्रीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा सर्वांना माझ्या माता भगिनींना जागतिक महिला दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा सर्वांना सप्रेम जय विषय गंभी गंभीर आहे आणि गंभीर विषयावर मी आज चर्चा करणार आहे आपल्या सर्वसामान्य माणसाच्या आसपास जी माणसं राहतात त्या लोकांबद्दल चर्चा करणार आहे त्याच्यामुळं चर्चा जरी गांभीर्याने करत असतील तरी बरीच थोडी लांब चर्चा होईल आणि लांब चर्चा केली गेली पाहिजे याच्यासाठी मी आपल्यासोबत संवाद साधतोय मोदी सरकारनी ठरवलंय किंवा शिंदे फडणवीस पवार सरकारनी सुद्धा ठरवलंय की या राज्यातल्या किंवा देशातल्या लोकांना आळशी बनवायचं या राज्यातल्या किंवा देशातल्या लोकांना काही दिवसामध्येच भीक मागायलाच त्या ठिकाणी सोडायचं कारण तुम्हाला माहिती असेल सध्या महागाईची परिस्थिती महागाईचा दर हा दिवसेंदिवस किलो किलोने वाढतो आहे आणि दुसऱ्या बाजूला महागाई वाढत असताना दुसऱ्या बाजूला गरिबीचं प्रमाण सुद्धा वाढत आहे आणि मी ह्याच मुद्द्यावर चर्चा करणार आहे की राज्यामध्ये गरिबीचं प्रमाण इतकं भयानक प्रचंड वाढत आहे आणि दुसऱ्या बाजूला आनंदाचा शिदा म्हणू म्हणू रेशन दुकानावर निकृष्ट दर्जाचं धान्य त्या लोकांना रेशन त्याच्या दुकानावर वाटलं जात आहे बघा गरिबीची चेष्टा कशी आहे एका बाजूला रेशन कार्डचं महत्व लोकांना कळत नव्हतं आता रेशन कार्ड काढण्यासाठी सुद्धा पाच, पाच पाच हजार रुपये एजंट घेत आहेत आणि दुसऱ्या बाजूला त्याच रेशनच्या दुकानावर धान्य मात्र मोफत किंवा दोन पाच रुपये किलोनी त्या ठिकाणी दिलं जात आहे म्हणजे पाच हजार रुपये एका बाजूला रेशनच त्या ठिकाणी कार्ड काढायला सध्याचा अशासकीय रेट त्या ठिकाणी ठरवला गेलाय आणि दुसऱ्या बाजूला आमच्या झोपडपट्ट्यांमध्ये तुम्ही फिरूया जावा तुम्ही स्लम एरियामध्ये जावा तुम्ही सर्वसामान्य लोकांच्या घरामध्ये एका एका कुटुंबात पाच पाच लोक असताना सुद्धा उद्योग त्यांच्या हाताला राहिलेले नाहीत कामच राह हाताला राहिले नाहीत आणि जरी असतील तरी त्यांना तेवढी सन्मानाची त्या ठिकाणी वागणूक मिळत नाही आणि एवढं सगळं भयानक असताना सुद्धा आमचं सरकार मात्र गॅरंटी देत फिरत आहे तुम्ही द्या गॅरंटी हा तुमचा मूलभूत हक्क आहे तुम्ही लोकांना भुलतापांना बळी पाडणार येड्यात काढणार मतदान घेणार आणि नंतर ज्याने ज्यानी फुकट खाल्लंय त्यांच्याकडूनच नंतर त्या ठिकाणी वसूल करून घेणार सर्वसामान्य माणूस कसा जगतो याच्याशी काय देणं घेणं नाही फुकट तुम्ही देणार रेशन कार्डवर काय देणार तांदूळ देणार काय देणार गहू देणार बाकीच काय परत उठायचं आणि ज्यावेळेस किराणा दुकानात जायचं तुमच्या महागाईचे चटके तुमची गॅरंटी आहे ना मोदी साहेब किंवा शिंदे फडणवीस पवार साहेब तुमची गॅरंटी ज्यावेळेस जाहिरातीमध्ये टी व्हीवर पाहताना त्या ठिकाणी अंगाला घाम येतो की कि तुम्ही किती सगळं लोकांना फुकट दिले आणि दुसऱ्या बाजूला हाच फुकट माणूस आळशी ज्यावेळेस किराणा दुकानात जातो त्यावेळेस दुधाच्या पिशवीचा दर बघितला तर त्याचं मस्तक असं गरम होतं दुधाचे रेट हे शेतकऱ्याच्या हितासाठी असू द्या काहीच अडचण नाही परंतु मधल्या डेअरीला दिलेल्या दुधापासून ते विक्रीला मिळणाऱ्या दुधापर्यंत त्याच किती कॉस्टिंग वाटतंय तेवढ्या ताकदीच दर्जेदार आमच्या मुलाबाळांना मिळत आहे का इथपासून ते सध्याचे त्याच किराणा दुकानातल्या इतर धान्यांचे दर पाहता जगणं नाही शक्य होत काय करत असेल माझा शेतकरी शेतमजूर कामगार कष्टकरी याचा सुद्धा नुसता विचार केला तरी तळपायाची आग मस्तकाला जाते हे आम्हाला सध्या पाहावं लागतंय एका बाजूला सर्वसामान्य माणसाला फुकट दिलं म्हणून सांगतात आणि दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांना मात्र सहा हजार रुपये वर्षाला दिलं म्हणून सांगतात खर तर त्या प्रशासनाला किंवा ह्या सगळ्यांना लाजा वाटल्या पाहिजेत उदाहरण सांगतो मी म्हणून ते तुमच्या लक्षात येईल एखाद्या शेतकऱ्यांनी समजा त्याला लाखभर रुपयाचा खत लागत असेल लक्षात घ्या किती महत्वाचं उदाहरण आहे मग त्याच्यात खत बीबीएने धरून चाला अठरा टक्के सरकार पहिलं त्याच्याकडून वसूल करत आहे किती म्हणजे ते एक लाखामध्ये अठरा हजार रुपये पहिलंच त्या शेतकऱ्याच्या खिशावर दरोडा टाकून त्याच्याकडून वसूल करतय आणि त्या शेतकऱ्याला सहा हजार रुपये वर्षाला उपकार केल्यासारखं के सांगताय त्याच्या ब्रँडिंग जाहिराती होत आहेत पहिला आम्हाला लाजा वाटल्या पाहिजेत आम्ही कुणाला मतदान करतोय आणि आम्ही कुणासाठी आणि कुणाबद्दल सुद्धा त्या ठिकाणी हे सगळं चर्चा करतोय किंवा त्याच्यावर भूमिका मांडतोय आणि आम्ही खरं बोलतोय म्हणलं की ह्यांना लगेच मिरच्या झोमतात लगेच ह्यांच्या बुडाखाली आग लागते एकदा आईबापाला विचारा जर तुम्हाला खरच तुम्ही जन्मदात्याच्या वडिलांचा जर सन्मान करणार असाल किंवा करत असाल तर फक्त एकदा विचारा की सध्याची महागाईची काय परिस्थिती आहे बेरोजगारांची काय परिस्थिती आहे आमचे बेरोजगार तरुण आता इथे चाळीस पैसे कमेंट वर तिथं आम्हाला शहाणपण शिकवत बसतात आणि स्वतःचे संसार स्वतःचं आयुष्य हे उद्ध्वस्त करून बसतात आणि अतिशहानपणा दुसऱ्याला शिकवतात ही आजच्या राज्याची आणि देशातल्या माणसांची परिस्थिती आहे आणि माझं ठाम मत आहे ह्याला कुठलाही राज्यकर्ता जबाबदार नाही सत्ताधारी नाही आणि विरोधक सुद्धा नाही आम्हीच अज्ञानी आहे आम्हीच आमचं सगळं सोडून आम्ही जे नाही त्या गोष्टीच्या त्या ठिकाणी महाग लागतो आम्हाला कळेच ना की आम्ही काय केलं पाहिजे आणि काय केलं नाही पाहिजे राज्याच्या हितासाठी देशाच्या हितासाठी आणि स्वतःच्या भाल्यासाठी इथली सामाजिक सर्वसामान्य व्यवस्था जर विचार करायला तयार नाही तर कुठल्या महागाईचं आणि कुठल्या बेरोजगारीचे आम्ही गप्पा मारतोय जे की कधीच संपुष्टात येणार नाही आणि गॅरंटी कशाची आहे का लक्षात ठेवा जबाबदारीनं बोलतोय तुम्ही गरीब आहात ना गरीबच राहिले पाहिजे आणि गरिबीतच मेले पाहिजे याची गॅरंटी आहे त्याने दिलेली त्याने ती पूर्ण केली गरीब श्रीमंत झाला असता तर ती गॅरंटी होती पण गरीबाला गरीबच ठेवलं हे त्यांची गॅरंटी आहे लक्षात ठेवा तुमचं काय कर्तृत्व नाही उलट तुम्ही गरीबच राहिलात हेच त्यांचं अपेक्षित आहे विकास कोणाचा करायचा आहे अदानी अंबानी मर्चंट चेले चपाटे त्यांचे त्या लोक उपाशी मेले नाही पाहिजे तुम्ही उपाशी काय तुम्ही असेच संपले तरीही त्यांना काही वाईट वाटायचा काही संबंध नाही ही अवस्था आहे आमच्या सध्याच्या राजव्यवस्थेची समाज व्यवस्थेची आणि तुमच्या माझ्या पैसे घेऊन मतदान केलेल्या परिस्थितीची कुठल्याही सरकारचा दोष नाही कुठल्याही नेत्याचा दोष नाही त्याचं कारण सुद्धा तसंच आहे आम्ही विकलो जातो आम्ही तुम्ही विकले जाता मताला पैसे तुम्ही घेता तुम्ही झोपडपट्टीत राहता तुम्हीच खेडेगावात राहता तुम्हीच बिल्डिंग मध्ये राहता शहरांमध्ये राहता पैसे घेता आणि मतदान करता स्वतःचा स्वाभिमान विकता मग राज्यकर्त्यांनी तुम्हाला विकलं तर बिघडलं कुठं जर तुम्हाला ह्या तत्वाच्याच गोष्टी लक्षात येत नसतील जर तुम्हाला तुमचं हितच लक्षात येत नसेल जर तुम्हाला खरं काय आणि खोटं काय हेच जर कळत नसेल तर हा वैचारिक करंटेपणा हा आमच्या विचारांशी निगडीत आहे असं मला वाटतं म्हणून मी ही सगळी चर्चा कुणा कुणाबद्दल करतोय माहिती आहे का जे स्वत विचार करत नाहीत आणि दुसऱ्यालाही विचार करायला भाग पाडत नाहीत त्यांच्याबद्दल बोल बोलतोय आणि हे बोलणं आपलं नैतिक कर्तव्य आज आहे जर आम्ही जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने किंवा इतर सगळ्या गोष्टी साजऱ्या करत असताना समता समानता आणि बंधुत्या बंधुता ही प्रस्थापित व्हावी याच्यासाठी गप्पा मारत असताना आम्ही आमचं आपले पण त्या ठिकाणी हिरावून बसलोय आणि आम्ही आळशी होत चाललोय आम्ही विसंबून हो राहत चाललोय आणि तरीही आम्हाला राग येत नाही ठीके सरकार सत्तेमध्ये आहे म्हणून सरकारला नावं ठेवली जातात मी पण नाव ठेवतोय हो पण याला जबाबदार जेवढे जा सरकारमधले लोक आहेत तेवढे तुम्ही आम्ही सुद्धा आहेत हे सुद्धा विसरून चालणार नाही आता उद्या काही दिवसावर निवडणुका येतील अजून बघा ज्या पद्धतीची महागाई वाढवली आणि तुमच्या आर्थिक व्यवस्थेला अक्षरशः काडी लावून टाकली कारण तुम्ही संसार लेकर त्यांचं शिक्षण जगणं ह्या सगळ्या गोष्टीत परेशान झालात हे मलाही माहिती आहे आणि त्याच उद्विघ्नेतून मी चर्चा करतोय तुमच्या मनातलं पण हे सगळं कशाच्या जीवावर उद्या निवडणुका येणार आहेत ना तुम्ही मतदान करा नाही तर नाही करा तुम्ही ज्याला मतदान करायचं त्याला करा सेटिंग करून त्या ईव्हीएम मशीन त्या डबड्यामध्ये सेटिंग करून बरोबर ते त्यांचीच लोक निवडून आणणार आहेत तुम्ही बसा चुना लावून त्याचं कारण सुद्धा तसंच आहे लोकशाही आपण चुकीच्या पद्धतीनं वापरली जाते आणि याला आपलं समर्थन आहे हे दुर्दैव आहे मला शेवटी या मुद्द्यावरच यायचंय की आतापर्यंत जे आपण करत आलोय ते फक्त तुम्हाला आम्हाला जे सार्वभौम हक्काधिकार मिळालेत ते आम्ही ताकदीनं ना वापरत नाही पूर्ण करत नाही म्हणून ते आम्ही वापरत नाही किंवा चुकीच्या पद्धतीने दुसऱ्याच्या हातात देतो म्हणून ईव्हीएम सारखी असेल किंवा खोटारड्या ने नेत्यांसारखी असेल ही सगळी लोकशाही चुकीच्या पद्धतीने वापरून लोकशाहीची चेष्टा केली जाते हेच मला तुम्हाला सांगायचंय महागाई बेरोजगारी येतो झाकी हे सध्याच्या हुकुमशाही दादागिरीमध्ये आणि ईडी सीबीआयच्या तसल्या त्या तकलादून नेत्यांना घाबरवण्यामध्ये खरं स्वातंत्र्यच जगायचं अजून बाकी आहे हेही तेवढंच लक्षात ठेवा हे मला तुमच्या समोर मांडायचं होतं माझी एवढीच विनंती आहे जाता जाता आता तरी सुधरा कुणाला मतदान करायचं ते करा मी काय कुणाची सुपारी नाही घेतली ह्यालाच करा आणि त्याला करू नका परंतु आतापर्यंत तुमची जेवढी वाट लागली तेवढी इथून पुढं लावू देऊ नका एवढंच मला तुम्हाला सांगायचंय तुमची वाट लागली म्हणजे सगळ्यांची वाट लागणार आहे आणि सगळ्यांची वाट लागली म्हणजे देशाची राज्याची सुद्धा वाट लागणार आहे त्याच्यातून जागे व्हा धन्यवाद आवडलं तर जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या सोशल मीडियावर शेअर करा किंवा मित्रांना पाठवा झोपलेल्याने त्यांना जाग करू जागेत त्यांना पळायला लावू आणि पळतायत त्यांना क्रांतीची स्वप्न दाखवू तरच क्रांती, क्रांती होईल अन्यथा नाही जय जाऊ जय शिवराय धन्यवाद शेअर करा